सर्वप्रथम मी हे सांगू इच्छिते की माझा जन्म झालाय शिवनेरी किल्ल्यावरती, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालाय आणि मी जातीत जन्माला आले जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जात आहे. तर मला दोन्हीही वारसे लाभलेले आहेत. ज्या हाताने मी पेनाने क्रांती करू शकते त्याच हाताने मी तलवारीने सुद्धा क्रांती करायची धमक ठेवते. माझे शब्द नीट ऐका. ही तलवार म्हणजे वैचारिक, ही तलवार म्हणजे शाब्दिक, ही तलवार म्हणजे स्वाभिमानाची, ही तलवार म्हणजे मान, सन्मान, माज, अहंकाराची. जो वर्ग मला नेहमीपासून ऐकत आलाय त्याला या तलवारीचा अर्थ सार्थ कळतो असं मला कळतं. मी एक लेखकही आहे, त्यामुळे मला स्वतःचे शब्द कसे, कुठं, कशा प्रकारे बोलायचे आहेत, कसे फिरवायचे आहेत, कुठे ट्विस्ट आहे, कुठे शेवट करायचा आणि कुठे कॉमा घ्यायचा हे चांगल्या पद्धतीने कळतं. माझे सर्वांना विनंती आहे, जे जे माझ्या विरोधामध्ये आज महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी पोस्ट टाकल्यात त्यांनी फक्त बिग बॉसला एकच प्रश्न करावा की पूर्ण क्लिप दाखवा, ती पूर्ण क्लिप दाखवा की मी ज्यावेळेस असं बोलले आणि मला इंटरप्ट केलं बिग बॉस कडून, त्याच्यानंतर मी ओरडत राहिले की माझं पूर्ण ऐका, माझं फुल स्टॉप पर्यंत ऐकून घ्या, जे त्यांनी तुम्हाला किंवा पूर्ण महाराष्ट्राला सांगितलेलं नाहीये. ज्यावेळेस मी राकेश बापट, ओंकार राऊत, प्राजक्ता शुक्रे, करण सोनवणे यांच्यासोबत जो संवाद चालू आहे माझा, तो संवाद तुम्ही पूर्ण महाराष्ट्राला दाखवावा अशी माझी विनंती आहे. त्या संवादामध्ये मी हे सांगते की ही तलवार माझी शाब्दिक तलवार आहे जी तुमच्या सगळ्यांच्या मानेवरती लटकलेली असेल. मी ती शाब्दिक तलवार बिग बॉसमध्ये घेऊन नाही आली आहे. का? कारण मी बिग बॉसच्या घरामध्ये शंभर वेळा सांगितलं सगळ्या सदस्यांना की मी माझी बाहेरची बाजू इथे कधीच दाखवणार नाही, कारण माझे शब्द जे असतील विद्रोह, बंडखोरी, अन्यायाविरुद्ध न्यायाची मागणी करणं, हे तुम्हाला कदाचित नाही कळणार, त्यामुळे मी अशा शब्दांचा उच्चार इथे करणार नाही. मी एक खेळाडू म्हणून इथे आलेली आहे, तर तुम्ही मला तसंच बोलावं. त्यानंतर प्र-, प्रत्येक दिवशी मला एक गोष्ट ऐकायला येत होती की ही भाषणासारखी बोलती, ही भाषणासारखी बोलती, ही भाषण करते, ही भाषण करते. मी त्यांना वाचवायचा प्रयत्न करत होते की तुम्ही असे मुद्दे घेऊ नका. बाहेरच्या मंडळींना जर हे गेलं तर मला जो मानणारा वर्ग आहे त्यांचा असा गैरसमज व्हायला नको की ताई कारण पर्टिक्युलर एका माणसावरती किंवा एखाद्या, अ, व्यक्तींवरती बोलते तर हे लोक त्याच्या त्या विरोधात तर नाहीये, तिच्या त्या विचारांच्या विरोधात तर नाहीये ना. म्हणून मी त्यांना नेहमी आणि वेळोवेळी सजग करत गेले की तुम्ही भाषणाचा मुद्दा घेऊ नका, तुम्ही मला भाषणावरती बोलू नका. मी तुम्हाला अजूनही एकदा सांगते की मी बाहेरच्या गोष्टी बोलणार नाहीये, कारण तुम्हाला त्या कळणार नाही. घरातल्या एका सदस्याने मला बोललं गेलं की तू खूप ओव्हर एक्सप्लेन करते. त्यावेळेस मी तिला जेव्हा समजावत होते तेव्हा माझे शब्द असे होते की मी यासाठी ओव्हर एक्सप्लेन करते की मे बी वीस वर्ष चळवळीत आहे, माझा जन्म चळवळीचा आहे, ती सवय लागली आहे शब्दाची, बंडखोरीची, विद्रोहाची, त्या शब्दांची सवय लागलेली. चुकून जर माझा कधी असा शब्द जातोय आणि तुम्हाला कळला नाही तर हे तुमचं आणि माझं दोघांचंही नुकसान आहे. त्यामुळे मी ओव्हर एक्सप्लेन करतेय की तुम्हाला कुठे असं नको व्हायला की अरे ही बोलून गेली आणि आम्हाला काहीही कळलेलं नाहीये. त्यामुळे मी ते ओव्हर एक्सप्लेन करत गेले. माझा दुसरा मुद्दा असा आहे, जनतेला मी काय बोलले याची जबाबदारी अजूनही मी ठामपणे घेते आणि मरेपर्यंत घेत राहील. जर अख्ख्या महाराष्ट्राला मी चुकीची वाटतीये तर मी मरण पत्करेल, पण मी माफी मागणार नाही. या गोष्टीवरती अजूनही मी ठाम आहे. मला जर शिक्षा देत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एखाद्या किल्ल्यावरून माझा कडेलोट करावा अशी माझी इच्छा आहे, पण मी अपमानाला सामोरे जाणार नाही. स्वाभिमानाने मरेल हा माझा शेवटपर्यंत पण असेल. मी जे बोलले त्याची जबाबदारी मी घेते. मला पूर्ण बोलू दिलं गेलं नाही तरी सुद्धा मी एक्सप्लेन करत राहिले की माझा हा हा मुद्दा होता. त्यानंतर मी बिग बॉसला एक्सप्लेनही केलं की मला एखाद्या व्यक्तीला टार्गेट करणं किंवा एखाद्याचं सगळंच हलवून टाकणं माझ्यासाठी दोन सेकंदाची गोष्ट आहे, कारण शब्दांची हेरफेर आणि शब्दांची गंमत मला चांगलीच कळते. मी त्यांना डायलॉगचं उदाहरणही दिलं. मी त्यांना हे सांगितलं, याच्यावरून तुम्ही काय समजाल शब्दशः अर्थ घ्यायला गेले तर, की तलवार से तेज हम अपनी धार रखते हैं. याचा अर्थ असा का की मी माझ्या शरीराला तलवारीची धार दिली? नाही. तलवार से तेज हम अपनी धार रखते हैं, मेरे बाबा साहेब के बच्चे हैं, क्रांति को तो हमारे खून में ही रखते हैं. हे उदाहरण देऊन मी त्यांना स्पष्ट करत होते की क्रांती को हमारे खून में रखते याचा अर्थ आम्ही एवढे माणूस म्हणून सजग आहोत की जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे न्यायाची मागणी करण्यासाठी आम्ही उठले जाऊ, मग कुठल्याही धर्मावरती हो, कुठल्याही पंथावरती हो किंवा कुठल्याही माणसावरती हो. हा त्याचा अर्थ आहे. एखादा वैचारिक माणूस या गोष्टीला बरोबररित्या घेऊ शकतो, पण ज्या माणसाला चळवळ माहीतच नाही त्याला ह्या गोष्टी कळणारच नाहीये. त्यामुळे मी त्यांना हजार वेळा सांगितलं की तुम्हाला माझ्या बाहेरच्या गोष्टी कळणार नाही, पण तुम्ही जर मला चिडीला लावताय, तुम्ही जर मला पोक करताय आणि जर तुम्हाला ऐकायचंच आहे तर मी बाहेर अशी बोलते की बाहेरच्या जगामध्ये मी सरकार म्हणून फिरते आणि हातात तलवार घेऊन फिरते. तर याचा अर्थ असा, मी जुन्नरची आहे, तर आमच्या इथे बांगड्यांच्या आधी तलवार दिली जाते, शृंगारच्या आधी स्वाभिमान दिला जातो. स्वाभिमान आमच्यासाठी श्वासापेक्षा जास्त महत्त्वाचा ठरतो. ही जुन्नरची ओळख आहे, कारण आम्ही छत्रपतींच्या किल्ल्यामध्ये जन्माला आलोय. सर्व महाराष्ट्राला मी हे सांगू इच्छिते. तलवार घेऊन फिरतो म्हणजे खरी खरी तलवार घेऊन फिरायची गरज नाही. आपण संविधानाच्या देशामध्ये राहतोय. ती तलवार तुम्ही, मी हेही बोलले की मी हे विसरणार नाही की कोणता माणूस माझ्याशी कसा वागला आणि ती तलवार तशी फिरली जाईल. याचा अर्थ तुम्ही जर वैचारिक आहात तर ती तलवार वैचारिक फिरली जाईल, तुम्ही जर शाब्दिक आहात तर ती तलवार शाब्दिक फिरली जाईल, तुम्ही जर स्वाभिमानाने असाल तर ती तलवार स्वाभिमानाने फिरली जाईल, तुम्ही जर मानवरती जात असाल तर ती तलवार मानेसाठी फिरली जाईल. हा त्या शब्दांचा अर्थ होता. तुम्ही ऐकूनच घेतला नाही आणि अर्ध सत्य तुम्ही जिथं महाराष्ट्राला सांगताय याचा अर्थ मी काय समजू? मग तुम्ही ती पूर्ण क्लिप दाखवावी. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आम्ही तिला निष्कासित करतोय. त्यांनी मला निष्कासित केलेलं नाहीये. कन्फेशन रूममध्ये मी माझं मत मांडले की मला हा गेम क्विट करायचा आहे आणि मला घराच्या बाहेर जायचं आहे. का त्यांनी या गोष्टी सांगितल्या नाही महाराष्ट्राला की हे तिचं मत होतं आणि तिची इच्छा होती घराच्या बाहेर जाण्याची? तुम्ही जेव्हा अर्ध सत्य सांगताय ते किती घातक असू शकतं हे सर्व महाराष्ट्राने आत्ता बघितले. त्याच्यानंतर माझा तिसरा दुसरा मुद्दा असा आहे की मी कुणालाही धमकी दिलेली नाहीये. माझा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, काही लोक पुढे येतात आहे आणि असं म्हणतात आहे की संविधान आणि तलवार एक सोबत चालली जाणार नाही. मी या गोष्टीला मान्य करत नाही. मला दोनही वारसे लाभले, ते पेनाचा सुद्धा आणि तलवारीचा सुद्धा, आणि मी ते दोन्हीही संस्कार मरेपर्यंत महाराष्ट्राला दाखवणार आणि मरेपर्यंत ते दोन्हीही संस्कार मी घेऊन चालणार. एका हातात तलवार असेल, अजूनही सांगते, तलवार असेल, माझ्या हातात तलवार असेल, वैचारिक, शाब्दिक, सन्मानाची, स्वाभिमानाची, मानाची असेल. एका हातामध्ये संविधान असेल. जेव्हा जेव्हा संविधान मिटवायचा प्रयत्न होईल, जेव्हा जेव्हा संविधानावरती आपत्ती येईल, तेव्हा एका हातातली तलवार उचलली जाईल. मग समोरचा माणूस कसा येईल तशी ती तलवार फिरली जाईल. शाब्दिक, स्वाभिमानी, अहंकारी, मानाची कशीही असो ती तलवार फिरली जाईल. मी एक लेखक आहे. मी आतापर्यंत जेही माझ्या भाषणात बोलले ते मी स्वतः लिहिलेलं आहे. एक लेखक असतो जो सरळ सरळ मिनिंग देतो आपल्या शब्दातून आणि एक लेखक असतो ज्याच्यामध्ये डीप मिनिंग असतो. शाळेमध्ये आपल्याला शिकवले एक वरचा वरचा अर्थ आणि एक त्याच्यामध्ये दडलेला अर्थ आहे. माझ्या भाषणाची खासियत आहे शेवटला ट्विस्ट असतो. तुम्ही माझं पब्लिक जे आहे ते मला शेवटपर्यंत ऐकून घेतं, त्यामुळे त्यांना चांगलंच माहिती की ताई काय बोलणार आहेत. मी अजूनही माझ्या मतावरती ठाम आहे. मी कुणालाही धमकी दिलेली नाहीये. मी कुणालाही त्यांच्या जीवे मारण्याची धमकी दिलेली नाहीये आणि मी या गोष्टीसाठी माफी मागणार नाही. बिग बॉसने ती पूर्ण क्लिप दाखवावी, कन्फेशन रूम मध्ये काय झालं काय नाही हेही दाखवावं. मी मान्य केलंय की मी माझे शब्द फिरवणार होती. शेवटला समोरच्या माणसामध्ये एवढे पेशन्स नव्हते की तो ते ऐकल आणि त्याला तो मुद्दा बनवायचा होता, त्यांनी तो बनवला. आणि ज्या ज्या महाराष्ट्रातील लोकांनी माझं समर्थन केलं या गोष्टीबद्दल मी त्यांची आयुष्यभर ऋणी राहील. मी खूप खूप धन्यवाद देते की तुम्हाला कळलं या महाराष्ट्रात राहून की या गोष्टींचा अर्थ काय होतो. मला अजून एक गोष्ट अधोरेखित करायची आहे. लोक म्हणतात की हिला विचार कळलेच नाही, हिला विचारवंत कळलेच नाही. ही खूप इमोशनल आहे माझ्यासाठी. मी विचारवंत वाचलेच सुद्धा आणि मी जगते सुद्धा. जेव्हा एखादा माणूस माझ्याकडे येतो आणि सन्मानाने जी नजर माझ्यासाठी त्याची झुकते, त्या नजरेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज मी जगते. अन्याय जेव्हा होतो आणि न्यायाची मागणी जेव्हा मी करते, त्या न्यायामध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघते. हे मी जगते. एखादा मुलगा आणि एखादी मुलगी जेव्हा शाळेच्या वाटेवरती उभे असतात तेव्हा मी सावित्री ज्योती बघते. अरे एखाद्याचं मराठ्याचं पोरग जेव्हा जय भीमच्या पोराच्या आनंदामध्ये सामील होतं तेव्हा मी छत्रपती राजश्री शाहू महाराज बघते, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी साखर वाटली होती की पोरग बॅरिस्टर झालं म्हणून. जेव्हा आपण म्हणतो ना ही मुंबई माझी आहे, गर्वाने जेव्हा म्हणतो अरे ही मुंबई आमची आहे, त्या लेखणीत मी अण्णाभाऊ साठे बघते. तुम्ही महाराष्ट्रातले लोक इतिहास विसरले असाल, आजही माझ्या रक्तात तो इतिहास झळकतो आणि मला तो दाखवायचा आहे की मी शिवनेरीतली आणि त्या मातीतली मुलगी आहे जिच्या हातामध्ये बांगड्यांपेक्षा आधी तलवार दिली जाते स्वतःच्या संरक्षणासाठी, स्वतःच्या सन्मानासाठी, स्वतःच्या मानासाठी ती तलवार नेहमी उठली जाईल. ज्या ज्या लोकांनी माझं समर्थन दिलंय मी प्रचंड आभारी आहे तुमचे की तुम्हाला हे कळतं. ज्या ज्या वेळेस एखाद्या मुलीवरती अन्याय होतो, बलात्कार होतो, ही तलवार उठली जात का नाही हा प्रश्न मला महाराष्ट्राला उचलायचा. अरे तुम्ही मावळे म्हणून स्वतःला घेताय, एखाद्या मुलीचा अपमान तुम्ही कसा पचवू शकता? बोलले मी की ती तलवार आहे माझ्या हातात, पण ती तलवार का घ्यायची वेळ येते याचा कोणी विचार का नाही करत आहे? जिथं जिथं अन्याय होतो तिथं तिथं तलवार ही उचलली जाणार, जाणार आणि जाणार. या शब्दावरती मी मरेपर्यंत ठाम होते, आहे आणि राहील. याच्या व्यतिरिक्त मला काहीही बोलायचं नाही. Thank you.